अतिथी मान्यवरांची त्यांच्या सन्मानार्थ या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आणि आज त्यांची उपस्थिती पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं नवी मुंबईचे शिल्पकार, नवी मुंबईचे किंग मेकर, नवी मुंबईची आन बान शान आणि आमच्या सगळ्यांचाच अभिमान आदरणीय लोकनेते वनमंत्री फॉरेस्ट मिनिस्टर आदरणीय गणेशजी
धन्यवाद.
नेता हाय खंबीर
नाईक साहेब यांचं आगमन पाहायला मिळते.
आमचा साहेब
त्यांच्या शाही थाट वनमंत्री चषक या स्पर्धेचं आयोजन आपण पाहू शकाल.
एक नंबर.
ज्या सन्मानार्थ अतिथी मान्यवरांसाठी या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं होतं ते अतिथी मान्यवर आदरणीय फॉरेस्ट मिनिस्टर लोकनेते वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांचं आगमन झालं आहे. नवी मुंबईचे शिल्पकार, नवी मुंबईचे किंग मेकर, नवी मुंबईची आपण जर पाहिलं तर ही धगधगती तोफ आपण पाहू शकाल.
हे लोकप्रिय नेता जनतेचा नायक, लोकप्रिय नेता जनतेचा नायक,
आज या मंचावर आपले सर्वांचे लाडके आदरणीय वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री, भारतीय जनता पार्टीचे शिलेदार, या नवी मुंबईची आन बान शान, या नवी मुंबईचा अभिमान लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचं आगमन झालंय.
आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक, आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक, आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक, आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक.
ज्यासाठी केला होता अट्टहास की या मंचावर आपले सर्वांचे लाडके मंत्री वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांचं आगमन व्हावं.
नवी मुंबईची कमान घेऊन खांद्यावर, घेऊन खांद्यावर, घेऊन खांद्यावर, अरे साहेब पुढे चालत राहतील जनतेचा आधार, जनतेचा आधार, जनतेचा आधार.
आणि आज या स्पर्धेच्या निमित्तानं, या वनमंत्री चषकाच्या निमित्तानं आदरणीय लोकनेते वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांची आगमन, यांची एंट्री पाहू शकाल.
साऱ्यांच्या मनातला राजा भला माणूस सेवक, साऱ्यांच्या मनातला राजा भला माणूस सेवक,
नवी मुंबईचे भाग्यविधाते, नवी मुंबईचे शिल्पकार,
आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक, आमचा साहेब, आमचा साहेब गणेश नाईक, आमचा साहेब, आमचा साहेब Ganesh Naik, आमचा.
या नवी मुंबईचा एकच साहेब, त्यांचं नाव आहे आदरणीय गणेशजी नाईक साहेब. Thank you. सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय वनमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय लोकनेते नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांचं देखील आपण आगमन पाहायला मिळतोय. आणि त्यांच्या समवेत युवा नेते संकल्प नाईक यांचं देखील आगमन झालंय. खऱ्या अर्थानं नवी मुंबईला आकार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकमेव कुटुंब आहे, त्याचं नाव आहे आदरणीय नाईक कुटुंबीय. आज नवी मुंबई सुसज्ज आहे, आज नवी मुंबई सुरक्षित आहे, आज नवी मुंबई अगदी सुसज्ज बनली आहे. त्याचं कारण आहे की या नवी मुंबईवर नेहमीच ज्यांचे खऱ्या अर्थानं लक्ष असतं, नवी मुंबईला घडवण्यामागे, नवी मुंबईला उभं करण्यामागे ज्या शिल्पकाराचा सिंहाचा वाटा आहे ते शिल्पकार आज या मुख्य व्यासपीठावर आहेत. नवी मुंबईचे किंग मेकर एकच साहेब आहे या नवी मुंबईमध्ये, कारण की नवी मुंबईच्या जनतेतला आणि लोकनेते म्हणून त्यांना संबोधलं जातं. त्याचं कारण आहे लोकांमध्ये जाऊन लोकांसाठी लोकोपयोगी कामं करणारे लोकनेते म्हणजेच गणेशजी नाईक साहेब आणि त्यांची उपस्थिती या मैदानावर पाहायला मिळते. वनमंत्री या टायटलने नेरूळ गावातील प्रत्येक युवकाने आज या स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. किस्मतदादा भगत असेल, स्वप्नीलदादा ठाकूर असेल, त्याचबरोबर अक्षयदादा पाटील असेल, स्वप्नीलदादा पाटील असेल, त्याचबरोबर संदेशदादा ठाकूर असेल, या सगळ्यांच्याच वतीने या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. आणि आज नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब, वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांना पाहू शकाल या स्क्रीनवर. युवा नेते संकल्प नाईक साहेब देखील आपल्याला पाहायला मिळतील. महामंत्री माजी नगरसेवक सूरजदादा बाळाराम पाटील साहेब हे देखील आपल्याला मुख्य व्यासपीठावर पाहायला मिळतील. या नेरूळ गावाच्या आज एकात्मतेचा संदेश देणारी स्पर्धा आहे वनमंत्री चषक या टायटलने या नवी मुंबईला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हिरवगार करण्यासाठी आपले नेते आज वनमंत्री म्हणून पद भूषवत असताना, या समाजकार्य करत असताना, आणि आज जर पाहिलं तर हे मैदान जोटिंग देव बामण देव मैदान मानलं जातं. हे मैदान आज जर कोणी दिलं असेल तर त्यांचं नाव आहे लोकनेते वनमंत्री गणेशजी नाईक साहेब. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. आज नवी मुंबईला खऱ्या अर्थानं मैदानाची पूर्तताची गरज आहे आणि नेरूळ नगरीला हे भव्य दिव्य स्वरूपाचं मैदान आम्हाला लाभलंय, त्याबद्दल त्यांचा देखील आभार मानतोय. नवी मुंबईमध्ये कधीही पाणी टंचाई झाली नाही. नवी मुंबईमध्ये कुठलाही कानाकोपरा आज अंधारात नाहीये, कारण की या नवी मुंबईमध्ये अगदी भरपूर प्रमाणात समाजकार्य, भरपूर प्रमाणात विकासाची कामं आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांनी केलीत. नवी मुंबईमध्ये कुठलीही आज जर पाहिलं तर पाणीपट्टी, घरपट्टी वाढली नाही. गेली वीस वर्ष आपण त्याच घरपट्टी आणि पाणीपट्टीवर आज नवी मुंबईकर राहतोय, त्याचा सार्थक अभिमान आहे. आणि हा सन्मान केला जातोय, आपण पाहू शकाल.
Five on the loss of two wickets.
मी सगळ्यांना विनंती करतो की आपण स्थान बनवा. मी किस्मतदादा भगत आणि अक्षयदादा पाटील यांना विनंती करतोय की आदरणीय सन्माननीय वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, या ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा शाही सन्मान या मंचावर केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे मित्रांनो. महाराष्ट्राचं महावस्त्र जे नेरूळ गावाच्या अगदी अतूट धाग्याने विणलंय ते महाराष्ट्राचं वस्त्र देऊन त्यांचा यथोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावर केला जातोय. किस्मत भगत असतील, अक्षय पाटील असतील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. महाराष्ट्राची आन बान शान, नवी मुंबईचे शिल्पकार, किंग मेकर, लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा यथोचित सन्मान या स्पर्धेच्या निमित्ताने केला जातोय. या स्पर्धेचे सगळेच आयोजक असेल, संदेश दादा ठाकूर असेल, स्वप्नील दादा पाटील असेल, अक्षय दादा पाटील असेल, किस्मत दादा भगत असेल, या सगळ्यांच्याच वतीने हा शाही आणि ग्रँड सन्मान केला जातोय वनमंत्री चषक दोन हजार पंचवीस या सोहळ्याच्या निमित्तानं. आणि मी संदेश ठाकूर असेल, स्वप्नीलजी पाटील असेल यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते युवा नेते संकल्प नाईक यांचा देखील सन्मान आपण करावा. संकल्प नाईक साहेबांचा देखील सन्मान.